महाराष्ट्रात सर्वत्र निवडणुकीची रणधुमाळी चालू असून सर्वच नेत्यांच्या प्रचाराचा वेग वाढत चालला आहे. त्यातच काही ठिकाणी नेत्यांच्या प्रचाराला विरोध होताना देखील दिसून येत आहे. आधी नवनीत राणा यांचा प्रचार ग्रामस्थांनी रोखला, तर आता मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या प्रत्येक उमेदवाराचा प्रचार मराठा समाजाकडून रोखण्यात येत आहे. आम्ही फक्त एकाच माणसाला ओळखतो, तो म्हणजे मनोज जरांगे पाटील, असं मराठा समाजाकडून बोलण्यात येत आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की परभणी येथे महायुतीचे उमेदवार महादेव जानकर यांच्या प्रचारार्थ संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. तसेच निमंत्रणे वाटण्यात आली होती. त्यातलाच एक निमंत्रण मराठा समाजातील एका कार्यकर्त्याला पोहोचला. या कार्यकर्त्यांनी एका व्हिडिओच्या माध्यमातून महायुतीच्या या उमेदवाराला विरोध करत आम्ही मराठा समाजाला विरोध करणाऱ्या कुठल्याच उमेदवाराला ओळखत नाही असे थेट सांगितले. आता या अशा घडणाऱ्या अनेक घटनांमुळे महायुतीच्या उमेदवारांना धक्का बसत असून याचा फायदा महाविकास आघाडीच्या उमेदवारांना होणार असल्याचे बोलले जात आहे. परंतु कोणाचा फायदा आणि कोणाचा तोटा हे निवडणुकीनंतर समजेलच.
आहे. कोण आहेत मला माहिती नाही आणि ज्यांनी पण हे असे इन्व्हिटेशन कार्ड आम्हाला आणून देत आहेत त्यांना सांगायचं आहे की मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या एकाही वृत्तीला आमचा कोणताही पाठिंबा नाही आहे. तेव्हा या ज्या शिट्ट्या फिट्ट्या आहेत या तुम्ही घरी बसून वाजवत बसा. आम्हाला या शिट्ट्यांशी काही घेणं देणं नाही आहे. आम्ही फक्त मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी आहोत. की तुमची शिट्टी घ्या आणि तुम्ही घरी वाजवत बसा. जय शिवराय.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.